आज साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा अ, या गावातून शेकडो भीमसैनिक लॉंग मार्च करत पायी फलटण शहरामध्ये चालत आलेले आहेत. प्रमुख आमची मागणी अशी आहे की साखरवाडीमध्ये गेल्या सव्वीस वर्षापासून संघर्ष सुरू आहे तो बुद्धविहारासाठी. समाजाला प्रार्थना करण्यासाठी आणि समाजाची कुठलीही बैठक घेण्यासाठी आमच्याकडे जागा जागा उपलब्ध नाही. तर वेळोवेळी आम्ही ग्रामपंचायतीकडे, अगदी कलेक्टर ऑफिसकडे सुद्धा आम्ही मागणी अ, या गोष्टीची केली होती, परंतु सगळीकडून आम्हाला कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. थोडक्यात आम्हाला नकारच मिळालेला आहे. आणि याकरिता आज आम्ही लॉंग मार्च घेऊन फलटण या ठिकाणी आलेलो आहेत. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा संबंधित तहसीलदार असतील, तर हे आम्हाला न्याय देतील. आमची मागणी अशी आहे की साखरवाडीमध्ये जागे जागा उपलब्ध नाही असं ग्रामपंचायत कारण देऊन प्रत्येक वेळी हात वर करते, परंतु आम्ही थोडीशी माहिती घेतल्याच्या नंतर साखरवाडीमध्ये दोन जागा उपलब्ध असल्याचे आमचे निदर्शनास आले. ते एक जागा ज्या ठिकाणी जुनं पोलीस स्टेशन होतं, ते पोलीस स्टेशन एकोणीसशे नव्याण्णव साली नवीन ठिकाणी गेलेलं आहे आणि तेव्हापासून जुन्या पोलीस स्टेशनची जी जागा आहे ती जागा पडू नये, तर ती त्या जागेमध्ये समाजाचं बौद्धविहार व्हावं अशी आमची एक मागणी आहे. आणि दुसरी त्या लगतच एक्साईज बंगला म्हणून जवळपास एक पंधरा वीस गुंठे जागा अवेलेबल आहे. त्या जा ती जागा सुद्धा अतिशय घाण आहे, खराब आहे, जनावरं त्या ठिकाणी घाण करतात. तर ती जागा जर समाजकार्यासाठी वापरात जर आम्हाला मिळाली तर शासनाला हरकत काय आहे? त्यामुळे या दोन जागेची मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि आम्हाला असा विश्वास आहे की आमची मागणी पूर्ण होईल. परंतु जर आता आम्ही अशा पद्धतीने निर्धार केलेला आहे की जर आमची मागणी पूर्ण होत असेल तर आम्ही इथून माघारी जाऊ, नसेल तर आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत जोपर्यंत मागणी आमची पूर्ण होत नाही, असं आम्ही आमच्या समाजाच्या वतीने जाहीर करतो.